केवळ नाशिक जिल्हा नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या मनमाड येथील युनियन बँक मुदत ठेव अपहार प्रकरणी मनमाड शहर पोलिसांच्या पथकानं या बँकेतील फरार कंत्राटी विमा प्रतिनिधी संदीप देशमुख याला चाळीसगाव येथून शिताफीनं अटक केली आहे. दरम्यान फसवणूक झालेल्या शेकडो ग्राहकांनी शुक्रवारी सकाळी युनियन बँकेच्या मनमाड शाखा कार्यालयात प्रचंड गर्दी केलेली होती. यावेळी वादविवाद होऊन प्रचंड गोंधळ उडाला होता. ग्राहकांची इतकी गर्दी झाली की या बँकेजवळ असलेल्या आझाद रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान ग्राहकांनी संतप्त होत बँक प्रशासनाला जाब विचारला, तर दुसरीकडे शिवसेना आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या संपर्क कार्यालयात फसवणूक केलेल्या ग्राहकांची तातडीची बैठक आमदार कांदे यांनी बोलावली होती. या बैठकीत आमदार कांदे यांनी सर्व ग्राहकांची बाजू ऐकून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं. फसवणूक झालेल्या आणि पैशांचा अपहार झालेल्या सर्व ग्राहकांना 100% त्यांचे पैसे मिळतील आणि ते पैसे दिल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, अशी ग्वाही आमदार कांदे यांनी या प्रकरणी दिली आहे. दरम्यान श्री कांदे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधला. मनमाड युनियन बँक मुदत ठेव अपहार प्रकरणातील तातडीची SIT स्थापन करण्यात आली आहे. फसवणूक झालेल्या ग्राहकांनी बँकेत गर्दी न करता मनमाड पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक अशोक घुगे यांच्याकडे आपली रीतसर तक्रार नोंदवावी, असे आमदार कांदे म्हणालेत. पोलीस निरीक्षक अशोक घुगे हे या चौकशी समितीचे प्रमुख असून ते तपास अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्याकडे तक्रार दाखल करावी, असं आवाहन आमदार सुहासअण्णा कांदे यांनी केलंय. दरम्यान या बैठकीप्रसंगी मनमाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक अशोक घुगे, माजी आमदार संजय पवार, शिवसेना तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, मनमाड शहर प्रमुख मयूर बोरसे, जिल्हा उपप्रमुख सुनील हांडगे आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युनियन बँक ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फिर्याद दाखल करायची. आणि दुसरी गोष्ट, युनियन बँकेमध्ये जास्त गर्दी करू नका. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. युनियन बँकेत गर्दी केल्यामुळं त्यांना काम करता येणार नाही नवीन स्टाफला. त्याच्यामुळे त्यांना काम करू द्या. त्यांची चौकशी चालू आहे.
सर, काल जो युनियन बँकेचा जो गुन्हा दाखल झाला होता, त्यात आता नेमकी काय अपडेट आहे आणि आता काय स्थिती?
कालच मी याच्या संदर्भामध्ये काही प्रेसच्या बांधवांना याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये मनमाड पोलीस स्टेशनला 213/24, कलम 420, 406, 409, 467, 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जो विमा कंपनीचा माणूस होता, ज्याच्याशी बँकेचं टायअप झालेलं आहे, त्याला मनमाडच्या टीमने आतापर्यंत आमच्यापर्यंत फसवणूक झाली म्हणून रिपोर्ट्स आलेले आहेत. आम्ही या मार्फतीने सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की ज्यांचे ज्यांचे पैसे त्यांनी एफडी केलेले आहेत किंवा बँकेमध्ये आहेत, त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय फिर्याद आहे, त्यांचं काय स्टेटमेंट आहे, ते त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. या संदर्भामध्ये आम्ही पोलीस निरीक्षक घुगे आणि यांचा एक स्वतंत्र सेलच तयार केलेला आहे. एक SIT सारखा एक स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे आणि पूर्णपणे या गुन्ह्याची उकल होई पावेतो हा कक्ष अंमलात राहील. या संदर्भात ज्यांच्या कोणाच्या तक्रारी असतील त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन द्यायच्या आहेत.
ओके. हां.
ज्यांचे पैसे फ्रॉडमध्ये गेलेले या लोकांची भेट घेतली, काय सांगता?
युनियन बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या. जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरनं आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ. परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपण आपली फसवणूक झाली असेल, ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत, जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल. ओके ना? बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या. जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरनं आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ. परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपली फसवणूक झाली असेल, ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत, जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल.